हां, की ही फिल्म मी करू शकले असते किंवा त्याची खंत खंत वाटली.
अरे असं सगळं असं खूप सारखं वाटतं. म्हणजे जुन्या फिल्म मला पाकिजापासून वाटतं, अरे यार ही मैं होना चाहिए था, असं असं मला पाकिजापासून, मुघले आझमपासून वाटतं. बिईंग अ डान्सर मला ती एक थोडंसं एक शल्य आहे की माझा नृत्याविष्कार तेवढा अजून पिक्चरमधनं बाहेर आलेला नाही आहे.
हां हां.
पण मी चंद्रमुखी जेव्हा बघितला होता ना रजनीकांत सरांचा, तेव्हा मी अशी सैरभैर झाले होते, हे हे कधी करायला मिळणार वगैरे वगैरे वगैरे.
अच्छा. हा, पहिलं चंद्रमुखी त्यांचंच साऊथच, बरोबर.
तर चंद्रमुखी, हो, साऊथचा ज्योतिकाने केला होता तो रोल.
हो, ज्योतिकाने.
तर असं काही बघितलं की खूप त्रास होतो, अरे यार ये चाहिए मेरे को असं. किंवा किल बिल नावाची एक फिल्म आहे, इंग्लिश फिल्म आहे, त्यातली ती उमा थॉमस नावाची ॲक्टर आहे, हॉलिवूड ॲक्टर, तिने जी काय ॲक्शन केली आहे, किंवा मॅडमॅक्समधल्या त्या सगळ्या बायका, हो गॉड, काय लेवलला जाऊन ॲक्टिंग किंवा ॲक्शन किंवा काय करून ठेवतात ना, त्यातलं एक कोणी, त्यातलं एक कॅरेक्टर प्लीज मला द्या करायला, असं फार वाटतं.
द्या करायला.
असं बऱ्याच पिक्चर बघताना असं वाटतं, अरे यार ये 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 मेरे को चाहिए. मला गँग्स ऑफ वसेपूर बघताना वाटलं, अरे यार हुमा कुरेशी मी पाहिजे तिथे, असं वाटतं.
मी पाहिजे तिथं.
म्हणजे कोणाचंही चांगलं काम बघून असं वाटतं यार हे मला करायला मिळायला पाहिजे.
आणि ही मला वाटतं
ऐकतायत ना सगळे दिग्दर्शक गँग्स ऑफ वसेपूरचे वगैरे,
<laughs>
मला फार आवडेल असं काही करायला. मराठीत त्याचा रिमेक बनला तर मला लक्षात ठेवा, मी ऍक्शन आणि डान्स सगळंच करू शकते.
नक्कीच नक्कीच नक्कीच. ऐकतील ते, ऐकतील नक्की.
ऐकतायत ना, ऐका प्लीज.
<laughs> आत्तापर्यंत एवढ्या मुलाखती दिल्यात, त्या एवढ्या मुलाखतीमधून एखादा असा न सांगितलेला किस्सा आम्हाला सांग बाबा.
तसं पाहायला गेलं तर मगासपासून मी जे बोलतेय ना ते असं फार मी कुठे बोललेले नाही, कारण का मुलाखती साधारण प्रसंगानुरूप किंवा आता येणाऱ्या चित्रपटासंदर्भात वगैरे अशा असतात.
हां हां.
त्यामुळे यातले बरे, आता फॉर that matter casting couch चा किस्सा पण मी कुठेही कुठल्याही मुलाखतीत सांगितला नव्हता, जो मी इथे सांगितला.
येस येस येस. बरोबर.
आणि मला मान्य आहे की हास्यास्पदच होता तो, पण मुलाखतीत मी नाही सांगितला, पण माझ्या इन्स्टावर किंवा फेसबुकवर मी त्याचा उल्लेख केला होता.
हां.
यात कुठलाही माझा मोठेपणा म्हणून मी सांगत नाही, पण मागच्या वर्षी मी विठ्ठल माझा सोबती नावाची फिल्म करत होते आणि त्या दरम्यान मी एका आजारपणातनं जात होते ऑलरेडी, आणि 4 दिवस शूट झालं त्या फिल्मचं आणि अजून 4 दिवस बाकी होतं.
बरं.
4 नाही, जास्त दिवस शूट झालं आणि फक्त 4 दिवसाचं बाकी होतं आणि 2 दिवसाची मला गॅप होती आणि माझा त्रास खूप वाढला, म्हणून मी पुण्यात आले आणि तडक डॉक्टरांकडे गेले.
हां.
तर डॉक्टरांनी सांगितलं, you have to get operated, नाही तर तुझ्या म्हणजे नाही तर मी रिस्क नाही घेणार, तू आत्ता ऑपरेशन करून घेतलंस तर. मी म्हटलं, अहो परवा शूट आहे माझं, मग एक ऑपरेशनसाठी एक 12 तासाचं फास्टिंग तरी पाहिजे. तर ते म्हटले आत्ता किती वाजलेत, 11, आता खाणं बंद कर, रात्री 11 तुझं ऑपरेशन करू.
हो.
आणि त्या दिवशी रात्री 11 वाजता त्यांनी माझं ऑपरेशन केलं. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी रात्री 11 वाजता त्यांनी मला डिस्चार्ज दिलं. हॉस्पिटलमधनं मी घरी आले, व्हॅनिटी उचलली आणि शूट लोकेशनला जाऊन थांबले. दुसऱ्या दिवशीपासनं 4 दिवस, आणि क्लायमॅक्स होता, 4 दिवस क्लायमॅक्सचं शूट केलं आणि आले.
ग्रेट यार, ग्रेट यार, ग्रेट. रंगदेवतेची कृपा,
आशीर्वाद, रंगदेवतेची कृपा, कॅमेऱ्याचे आशीर्वाद आणि को ॲक्टर्स, डिरेक्टर या सगळ्यांनी घेतलेली काळजी.
आशीर्वाद काळजी.
पण 4 दिवस उभा राहून आणि climax, you are from the same industry, तुला माहिती आहे क्लायमॅक्सला किती तामझाम असतो, फाईट असते आणि तो तर सगळा आगीचा होता, म्हणजे कारखान्याला आग लागते वगैरे असा तो क्लायमॅक्स होता.
बरोबर बरोबर. आग लागते वगैरे
विठ्ठला माझा सोबती आहे यूट्यूबवर, नक्की बघा.
आहे का?
हो हो हो, का फक्त मराठी चॅनलवर च्या यूट्यूबवर एक कुठल्या तरी आहे, पण विठ्ठला माझा सोबती म्हणलं की तुम्हाला सापडेलच.
बरोबर.
ते पिक्चर बघताना आणि असं कुठेही जाणवलं नाही की हे ऑपरेशनच्या आधीच आहे आणि ऑपरेशनच्या नंतर.
पण ग्रेट यार, ग्रेट.
ही फार <laughs> आणि हे बळ देतं ते आपल्या रंगदेवताच देते हे बळ.
या गोष्टीसाठी तुला मानलं पाहिजे. <laughs> नक्कीच.
शो मस्ट गो ऑन या पिक्चर या हे आपण खूप वेळा ऐकत असतो, ते जेव्हा स्वतःला भोगावं लागतं ना तेव्हा आपल्याला त्याची किंमत कळते.
शो मस्ट गो ऑन.
आणि मी खूप मोठ्या मोठ्या कलाकारांना खूप मोठी मोठी दुःख पचवून स्टेजवर उभं राहिलेलं बघितलं. त्यामुळे ही तर फक्त पेन होती, this was not the दुःख. लोक दुःख पचवून स्टेजवर उभे राहतात, तर मी एक दुखणं पचवून उभी राहूच शकते. हा कॉन्फिडन्स मला माझ्या सगळ्या
आणि हे आपल्याला कायमचं ठेवायचं आहे.
हे राहोत आशीर्वाद.